वाटतं का तुम्हाला? कारण शिवसेनेकडे एनसीपी पेक्षा जास्त खाती.
फडणवीस आणि शिंदे या दोघांचा वाद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. फडणवीसांनी शिंदे सरकारच्या काळात चाललेल्या अनेक योजना बंद केलेल्या आहेत, हे आता निदर्शनास येते आहे. त्यांच्याकडे असलेल्या खात्याला कमी पैसे देण्याचं काम केलं गेलेलं आहे. त्यामुळे शिंदे आणि फडणवीस वाद हा आता राज्यासाठी घातक ठरतो आहे आणि त्यामुळे राज्याचं नुकसान व्हायला लागलेलं आहे, हे आपल्याला पाहायला मिळते.
गणेश नाईकांनी सुद्धा कल्याणमधली चौदा गावं जी आहे ती नवी मुंबईमध्ये करावी, कारण आमच्यावर वेगवेगळे प्रकल्प लादले जात आहेत, जे प्रकल्प आम्हाला नको आहेत तेही आमच्यावर लादले जात आहेत, असं कारण सांगून चौदा गावं जी आहे ती नवी मुंबईमध्ये करावी कल्याणमधून काढून, अशी मागणी केली.
राज्याच्या मंत्रिमंडळात असलेले गणेश नाईक आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा ठाणे जिल्ह्यातले आहेत. आता हा ठाणे जिल्ह्यातला वाद हा आता सरकारमध्ये आलेला आहे. म्हणजे एखाद्या गावचा, एखाद्या जिल्ह्याचा वाद जर समजा सरकारमध्ये येत असेल, मंत्रिमंडळात येत असेल, दोन मंत्र्यामध्ये टसल होत असेल, तर राज्यामध्ये या मंत्रिमंडळामध्ये तीन जे तोंड आहेत या तोंडांच्या दिशा एकत्रित नाही, या वेगळ्या वेगळ्या आहेत, हे त्याच्यातून स्पष्ट होत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.